बिग बॉस मराठी हा शो स्क्रिप्टेड असतो का? बिग बॉस मराठीच्या घरात कलाकारांची निवड कशी होते? कलाकार बाहेरच काही गोष्टी ठरवून येतात का? कलाकार घरात खोटी प्रेम प्रकरणं करतात का? असे एक ना अनेक प्रश्न बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना पडलेले असतील. या प्रश्नांची उत्तरं आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. बिग बॉस मराठीच्या स्पर्धकांची निवड होताना स्पर्धकांचे सोशल मीडियावरचे फॉलोअर्स, त्यांची प्रसिद्धी, सोबतच त्यांच्या कॉन्ट्रोव्हर्सी, वादविवाद हे लक्षात घेतले जातात. स्पर्धकांना थेट फोन करून विचारलं जातं. याशिवाय जे सामान्य प्रेक्षक किंवा कीर्तनकार किंवा मराठी फिल्म इंडस्ट्रीच्या बाहेरचे कलाकार असतात यांची निवड करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हिंदीमध्ये काम करणाऱ्या मराठी कलाकारांनाही यावेळी लक्षात घेतलं जातं. बिग बॉस हिंदीमध्ये झळकलेली nikki tamboli आणि स्पिट्सविलासारख्या रियालिटी शोमध्ये गाजलेला arbaaz patel याच अंतर्गत बिग बॉस मराठीमध्ये विचारण्यात आलं होतं. बिग बॉसच्या घरात काही सवलती मिळतात का? तर याचं उत्तर आहे ते कलाकारांवर अवलंबून असतं. बिग बॉसच्या घरातला कलाकार खूपच लोकप्रिय असेल तर त्याच्या खाण्यापिण्याची पद्धत किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी त्याला सवलत मिळू शकते. आपण पाहिलंच की बिग बॉस हिंदीमध्ये अंकिता लोखंडेचा नवरा विकी जैन याला हेअर टोपसाठी विशेष सवलत देण्यात आली होती. सोबतच वेगन खाणाऱ्या किंवा विशिष्ट पद्धतीचे खाद्यपदार्थ खाणाऱ्यांना काही प्रमाणात सवलत मिळते. मराठी बिग बॉसमध्ये त्याचे प्रमाण नाहीच्या बरोबर आहे. हे जास्त करून हिंदी बिग बॉसमध्ये होते. बिग बॉसच्या घरात पार्लर किंवा स्पामधले लोक येतात का? तर याचं उत्तर आहे नाही. घरातील सर्व अभिनेत्री या स्वतःचा मेकअप, हेअर, स्वतःचं फेशियल, क्लीनअप हे स्वतःच करतात. बिग बॉसच्या घरात जाण्याआधी स्वतःचे फेशियल आणि मेकअपचे किट त्यासोबत घेऊन जातात. घरामध्ये खरंच झाडू पोछा आणि सर्व काम हे बिग बॉसमधले कलाकार करतात का? तर कॅमेऱ्यात दाखवतात त्याप्रमाणेच अगदी घरातला सर्व झाडू पोछा आणि सर्व काम हे घरातील कलाकारच करतात. अगदी बाथरूम साफ करण्यापासून गार्डन साफ करण्यापर्यंत सर्व कामं ही घरातल्या कलाकारांना करावीच लागतात. घरातलं रूम टेम्परेचर हे सर्वांसाठी समान असतं. त्याचा रिमोट बिग बॉसच्या हातात असतो. सोबतच यंदाच्या सीझनमध्ये आपल्याला काही वेळापुरती गरम पाण्याची सोय केलेली दिसून येते, पण ही प्रत्येक सीझनमध्ये नसते. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये शो लोणावळ्याला असताना देखील कलाकारांना थंड पाण्यानंच आंघोळ करावी लागत होती. बिग बॉसच्या घरी एंट्री करताना कलाकारांच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते, त्यामुळे आपल्याला कुठून कसं नेलं जातं हे त्यांना कळत नाही. बिग बॉसच्या घरात घड्याळ नसल्यामुळे किती वाजलेत हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. बिग बॉसच्या घरात ज्यावेळी एखादी स्पर्धा होते त्यावेळी त्यासाठीची सर्व तयारी हे कलाकार आपण आणलेल्या कपड्यांमधून तसेच स्वतः करतात. एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी असते त्यावेळी डॉक्टर उपलब्ध करून दिले जातात.
बिग बॉसच्या घरातले काही अफेअर्स हे फेक असतात का खरेच असतात, हे त्या कलाकारांवर डिपेंड असतं. अमृता देशमुख आणि प्रसाद जवादे यांनी लग्नगाठ बांधलेली आहे. यावरून आपल्याला लक्षात येतं की सगळे रिलेशन हे फेक नसतात, पण काही कलाकार प्रसिद्धीसाठी फेक रिलेशन करतात, खोटी प्लॅनिंग करतात. यामध्ये रेशम टिपणीस, राजेश शृंगारपुरेसारखे कलाकार येतात, अरबाज आणि निकीसारखे कलाकार येतात. सगळ्यांना समान मानधन मिळतं का? तर अर्थातच नाही. कलाकारांच्या लोकप्रियतेनुसार त्यांना मानधन दिलं जातं. विजेत्याला खरंच एवढी मोठी रक्कम मिळते का? तर याचं उत्तर bigg boss marathi 2चा विजेता शिव ठाकरे यांना स्वतःच एका मुलाखतीमध्ये दिलेलं आहे. विजेत्याला ही संपूर्ण रक्कम मिळत नाही. या खेळामध्ये काही खेळाडू पैसे घेऊन आधीच बाहेर निघतात. यावेळी ही रक्कम विजेत्याच्या रक्कममधून कमी केली जाते. सोबतच टॅक्स कट होऊन येणारी रक्कम ही कमी असते. यामध्ये कलाकारांचे आई-वडील किंवा नातलग यांचा हेअर ड्रेसअप, विमानाची तिकीटं हा सर्व खर्च कापून घेतला जातो. त्यामुळे मिळणारी रक्कम ही खूपच छोटी असते. आणि आताचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बिग बॉस मराठीचा खेळ हा स्क्रिप्टेड असतो का? तर नाही. खेळांचं नियोजन केलेलं असतं. कोणते खेळ खेळवायचे हे ठरलेले असतात आणि घरात गेल्यावर सगळ्यांचे ग्रुप हे बनतातच. त्यानुसार कोणता खेळ कोणामध्ये खेळवायचा, सिक्रेट रूममध्ये कोणाचं बिंग कोणासमोर फोडायचं, ज्यामुळे वाद वाढतील, हे सर्व काही bigg boss ठरवतात. अर्थातच बिग बॉस मराठीचे प्रोड्युसर ठरवतात. तसंच कलाकारांच्या वयोमानानुसार किंवा टॅलेंटनुसार त्यांना काही खेळ खेळवले जातात किंवा काही खेळांमध्ये त्यांना जज बनवलं जातं. जसं आपण यंदाच्या फिजिकल टास्कमध्ये पाहिलं की वर्षाताईंना जज बनवण्यात आलेलं होतं. हे कलाकार आधीपासूनच एकमेकांना ओळखत असतात का? काही कलाकार कामानिमित्त एकमेकांना भेटलेले असतात, तर काही कलाकार मॅनेजर किंवा PR through एकमेकांना ओळखायला लागतात. बिग बॉसच्या घरात एंट्री घेण्याआधी PR किंवा मॅनेजर थ्रू त्यांची ओळख करून देण्यात आलेली असते. सोबतच खेळण्याचा सल्ला देखील देण्यात आलेला असतो. पण या सर्व गोष्टी काम करतीलच असं नाही. घरात गेल्यावर जर या कलाकारांना एकमेकांचे स्वभाव पटले नाहीत तर यांच्यामध्ये वाद झालेलेही आपण पाहिले आहेत. अशा पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी आपण बिग बॉस हिंदीमध्ये शालीन भनोत या कलाकाराच्या बाबतीत पाहिली होती. या कलाकाराच्या मॅनेजरने अनेक जणांना पिच केलं होतं, सोबतच खेळण्याचा सल्ला देखील दिला होता. तर मग या सर्व प्रकरणांवर तुम्हाला काय वाटतं? तुमचे अजून कोणते प्रश्न आहेत हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.